नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर वेळामोशा आलेली आहे, तर वेळामोशासाठी आपण आज भजी, बाजरीचे उंडे आणि गव्हाची खीर केली आहे. तर मराठवाड्यामधील हा सगळ्यात मोठा सण आहे. शेतकरी जे आहेत ते सगळ्यात मोठ्या प्रमाणावर हा सण साजरे करतात आणि हा सगळा स्वयंपाक करून शेतामध्ये नेऊन त्याची पूजा करतात आणि सोबतच हे जेवण बन बनवतात. तर बघा, इथे आपण आज भजी केलेली आहे. नंतर आपण बाजरीचे उंडेसुद्धा केलेले आहेत. तर बघा, बाजरीचे उंडे आपले अगदी मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. गरमागरम भजीबरोबर हे बाजरीचे उंडे खायला खूपच छान लागतात. तर याऐवजी तुम्ही बाजरीची भाकरीसुद्धा बनवू शकता. तर आज आपण अजून खीरसुद्धा बनवलेली आहे. तर अगदी पारंपरिक पद्धतीने आपण गव्हाची खीर बनवलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, आपली खीर जी आहे ती अगदी मऊ आणि छान शिजलेली सुद्धा आहे. दिसायला तर खूपच मस्त दिसत आहे. या खिरीवर तुपाची धार जर सोडली तर खायला अजून खूपच मज्जा येते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे आपण हिरवे मटार घेतलेले आहेत. तर सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये भाजीपाला आलेला आहे. तर यामध्ये आपण एक वाटी वाटाण्याच्या शेंगा ज्या आहेत त्या सोलून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर असा हिरवा मटार नसेल तर तुम्ही मटार कच्चा मटारसुद्धा वापरू शकता. आता इथे मी तुरीचे सोले काढलेले आहेत. तर एक वाटी भरून आपण तुरीचे सोले घेतलेले आहेत. नंतर आपण एक वाटी शेंगदाणे रात्रभरासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता इथे आपण एक वाटी भरून काळे चणे घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे ओला हरभरा असेल तर तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता, पण माझ्याकडे तो ओला हरभरा नव्हता म्हणून मी एक वाटी भरून कच्चे हरभरे घेतलेले आहेत आणि ते रात्रभरासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तर हरभरा जो आहे तो आपला छान असा भिजलेला आहे. आता आपण इथे एक मोठी वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण जे ओले हरभरे होते, भिजलेले हरभरे या वाटीमध्ये टाकून घेतले आहेत. शेंगदाणे टाकले आहेत, सोबतच तुरीचे सोले जे आहेत ते सुद्धा टाकले आहेत आणि हिरवा मटार टाकलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून हे जे पातेले आहे ते आपण गॅसवरती ठेवणार आहेत. तर हे जे आपल्याला शेंगदाणे आहेत, मटार शेंगदाणे, ते आपल्याला छान असे उकडून घ्यायचे आहेत. छान असे आपल्याला मऊ शिजवून घ्यायचे आहेत. तर यामध्ये तुम्ही अजून भाज्यासुद्धा टाकू शकता, म्हणजे गाजर, नंतर वालाच्या शेंगासुद्धा यामध्ये टाकून थोडंसं तुम्ही उकडून घेऊ शकता.
तर एकीकडे आपले हे सोले उकडत आहेत तोवर आपण दुसरी तयारी करूयात. आता इथे मी एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक वीस ते पंचवीस आपण लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. सोबतच आपण भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला याचं एक वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व टाकून आपल्याला याचं एक पेस्ट करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हे वाटून घेऊ शकता, पण इथे मी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहे. आता बघा, आपण इथे एक ठेचा बनवून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, इथे आपण हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. आता आपण इथे चिंच घेतलेली आहे. तर तीन ते चार आपण चिंच जी आहे ती घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चिंच जी आहे ते आपण पाण्यामध्ये भिजत टाकणार आहेत, कारण आपल्याला भजीसाठी चिंचेचा कोळ लागणार आहे. जर तुमच्याकडे हिरवी चिंच असेल तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता इथे आपण काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर आपण एक दोन मूठ आपण मेथीची भाजी घेतलेली आहे, त्याची जी पानं आहेत ती घेतली आहेत आणि थोडीशी चिरून घेतलेली आहेत. सोबतच आपण दोन छोटी वाटी कांद्याची पात घेतलेली आहे. तर कांद्याची पातसुद्धा आपण एकदम बारीक चिरून घेतलेली आहे आणि कोथिंबीरसुद्धा एकदम बारीक चिरून घेतली आहे. शंभर ग्राम आपण इथे बेसन पीठ वापरलेलं आहे. तर बेसन पीठ जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. म्हणजे जर तुम्हाला भजी थोडीशी घट्ट आवडत असेल तर अजून बेट बेसन पिठाचा वापर करू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. आता बघा, गॅसवरती आपण जे शेंगदाणे उकडण्यासाठी ठेवले होते आता ते छान असे आपले शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि यातील सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आता लगेच आपण फोडणीची तयारी करणार आहेत. तर गॅसवरती मी जाड बुडाची कढई ठेवली आहे. भजी करत असताना आपल्याला जाड बुडाची कढई वापरायची आहे किंवा जाड बुडाचंच पातेलं वापरायचं आहे, कारण खाली चिटकू नये म्हणून जाड बुडाचं आपल्याला भांडं वापरायचं आहे. आता त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी टाकायची आहे आणि जिरं मोहरी छान तडतडली की आपण जो ठेचा करून घेतला होता तो ठेचा या तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर जो हिरवी मिरचीचा ठेचा आहे तो आपल्याला एक दोन मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे.
तर मिरचीचा जो कच्चापणा आहे तो जाईपर्यंत छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हिरवी मिरची आपली छान अशी परतली आहे. यामध्ये आपण मेथी टाकून घेणार आहेत, कांद्याची पात टाकून घ्यायची आहे आणि जी बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर होती ते सुद्धा आपण यामध्येच टाकून घेणार आहेत. आता एक दोन मिनिट ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर जास्त आपल्याला शिजवायची नाही, तर फक्त एक दोन मिनिट छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर हिरव्या मिरचीमध्ये आपण ती चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहेत. तर एक दोन मिनिट बघा आपली भाजी आता छान अशी शिजलेली आहे, ती थोडीशी मऊ झालेली आहे. आता भाज्या छान शिजल्या की यामध्ये आपण जे सोले उकडून घेतले होते ते सोले यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर सर्व सोल्यामधील आपण पाणी पूर्णपणे निपटून घेतलेलं आहे आणि आता या भाजीमध्ये टाकून घेतलं की चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही गाजर किंवा वांगसुद्धा वापरू शकता, वालाच्या शेंगासुद्धा वापरू शकता. तुमच्याकडे ज्या भाज्या आहेत त्याच तुम्ही टाकू शकता. यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळदी पावडर टाकून घेतली आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि आता परत एकदा आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहेत. तर बघा या भाज्या आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहेत. तर इथे मी एक दोन तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. तर तुम्हाला किती भजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता दोन तांबे आपण पाणी टाकून घेतलं आहे. आता ह्या ज्या भाज्या आहेत त्या चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायच्या आहेत. आपण जो चिंचेचा कोळ करून ठेवला होता तो चिंचेचा कोळसुद्धा आपल्याला यामध्येच टाकून घ्यायचा आहे. तर तो मी चाळणीने चाळून घेणार आहे आणि चाळणीने चाळूनच आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे. तर चिंच आपल्याला पूर्णपणे धुवून या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि परत एकदा आपण हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहेत. जर तुमच्याकडे हिरवी चिंच असेल तर ती सुद्धा तुम्ही यामध्ये उकडून टाकू शकता. आता बघा मोठ्या गॅसवरती आपण या पाण्याला चांगली उकळी काढून घेतलेली आहे. तर आता आपण इकडे पीठ जे आहे ते थोडंसं कालवून घेणार आहेत. आता बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि पीठ आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला पिठाच्या सर्व गाठी ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि एक घट्ट अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही पिठाची आपण एक दाटसर पेस्ट करून घेतली आहे. आता इकडे आपल्या पाण्याला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे कालवलेलं जे पीठ आहे ते टाकून घेणार आहे. तर एका हाताने पीठ आणि दुसऱ्या हाताने आपण पळीने छान असं हे मिक्स करून घेणार आहेत.
तर एका हाताने मी बेसन पीठ टाकत आहे आणि दुसऱ्या हाताने पळीने जे भजी आहे ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. तर हे मिक्स करत असताना गॅसची फ्लेम मी थोडीशी कमीच ठेवलेली आहे आणि मंद आचेवर हे पीठ जे आहे ते आपल्याला या पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर भजी जी आहे ती आपल्याला जास्त पातळ करायची नाही, तर घट्टच भजी खायला खूपच छान लागते. ज्या प्रकारे ज्या प्रकारे आपण घट्ट बेसन बनवतो त्या प्रकारेच आपल्याला हे करायचं आहे. तर बघा, पीठ जे आहे ते आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला चांगलं पीठ जे आहे ते हटून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपण सर्व जे उकडलेले शेंगदाणे होते आणि भाजी चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेतली आहे. तर एक दहा मिनिट आपण यावर झाकण ठेवून शिजवून घेणार आहेत. बेसन पिठामध्ये जो कच्चेपणा असतो तो निघून जावा म्हणून आपण एक दहा मिनिट झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता बघा, एक पाच ते दहा मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढून घेतलेलं आहे आणि परत आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहेत. तर बघा, इथे आपली भजी जी आहे ती छान अशी शिजलेली आहे. तर गॅस बंद करून घेणार आहेत आणि भजी जी आहे ते आपण खाली काढून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, इथे आपली भजी जी आहे ती छान अशी घट्ट झालेली आहे. जसजसा वेळ जाईल तसतसे भजी जी आहे ती आपली घट्ट व्हायला सुरुवात होते. तर बघू शकता तुम्ही, आपली भजी खूपच मस्त झालेली आहे आणि दाटसरपणा सुद्धा आलेला आहे. तर बघा, इथे आपली भजी बनवून तयार आहे. तर आता आपण लगेच बाजरीचे उंडे करून घेणार आहेत. तर इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे, त्यामध्ये आपण एक वाटी भरून बाजरीचं पीठ टाकून घेणार आहे. तर गरमागरम भजीबरोबर हे बाजरीचे उंडे खायला खूपच छान लागतात. उंडे पण छान लागतात, तर बाजरीची भाकरीसुद्धा खूपच छान लागते. जर तुम्हाला भाकरी आवडत असेल तर तुम्ही भाकरीसुद्धा बनवू शकता. एक वाटी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर ज्या प्रकारे आपण भाकरीचं पीठ मळतो त्याच प्रकारे आपल्याला हे बाजरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर हिवाळ्यामध्ये बाजरी खायला खूपच छान असते, म्हणजे बाजरी जी आहे ते उष्ण असते, तर हिवाळ्यामध्ये अवश्य बाजरी खावी. आता आपण बाजरीचा एक छान असा गोळा मळून तयार केलेला आहे. तर बाजरीचं पीठ जे आहे ते आपल्याला जास्त दिवसाचं वापरायचं नाही.
कारण बाजरीच्या पिठामध्ये कमी प्रमाणामध्ये चिकटपणा असतो. तर पीठ जे आहे ते आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही पिठाचं जे टेक्स्चर आहे. आता लगेच आपण याचे उंडे बनवून घेणार आहेत. तर हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पीठ हाताने आपण छान असं मऊ करून घेणार आहेत. आता आपण याचे उंडे बनवून घेणार आहेत. तर एक लिंबाच्या आकाराचा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर गोल करून घ्यायचा आहे आणि अगदी हलक्या समोरच्या तीन बोटांनी आपल्याला थोडंसं त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उंडे बनवले जातात. तर आमच्या भागामध्ये असं गोल करून त्याला हाताने थोडंसं प्रेस केलं जातं. तर तुमच्या भागामध्ये कशा प्रकारचे उंडे केले जातात नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी थोडासा चपटा उंडा करणार आहे. तर आपण दोन उंडे बनवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण बाकीच्या सुद्धा पिठाचे उंडे बनवून घेतलेले आहेत. तर इथे आपले बाजरीचे उंडे तयार आहेत. हे लगेच आपण उकडण्यासाठी घेणार आहेत. तर गॅसवरती मी पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर थंड पाण्यामध्ये आपल्याला अजिबात हे उंडे सोडायचे नाहीत. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्येच हे उंडे सोडून घ्यायचे आहेत. आता बघा, यामध्ये आपण एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. तेल यासाठी टाकलं की उंडे जे आहेत ते एकमेकाला चिटकू नये म्हणून यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल टाकलं की चमच्याने आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक एक करून यामध्ये आपण हे बाजरीचे उंडे सोडून घेणार आहेत. तर असं उकडण्याच्या ऐवजी तुम्ही हे स्टीमसुद्धा करू शकता. आपण पोह्याची जी चाळणी असते त्यामध्ये हे उंडे ठेवून एक दहा ते बारा मिनिटांसाठी जे उंडे आहे ते वाफवून सुद्धा घेऊ शकता. पण इथे मी आज न वाफवता हे उकडून घेणार आहे. आता बघा, हे उंडे उकडण्यासाठी कमीत कमी आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिट लागतात. तर दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. झाकण काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही उंडे जे आहेत ते आपले छान असे शिजलेले आहेत. आता बघा, एक एक करून एक पंधरा मिनिट झालेले आहेत. उंडे आपले छान असे शिजलेले आहेत. तर आपण उंडा शिजलाय की नाही ते चेक करण्यासाठी चाकूने आपल्याला चेक करायचं आहे. तर त्यामध्ये चाकू टाकला आहे तर चाकू जो आहे तो आपला क्लीन निघालेला आहे. म्हणजेच आपले उंडे जे आहेत ते छान असे शिजलेले आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एक एक करून उंडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर बऱ्याच भागामध्ये गोड उंडे सुद्धा केले जातात. बाजरीच्या पिठामध्ये गोळा करून त्यामध्ये गुळाचा खडा टाकला जातो.
तर इथे मी गोड उंडे न करता साधे उंडे बनवलेले आहेत. तर एक एक करून आपण हे उंडे आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. तर इथे बघा, एक वाटी भरून पिठामध्ये साधारण आपले एक नऊ ते दहा उंडे बनवून तयार आहेत. इथे आपली गरमागरम भजी आणि सोबतच बाजरीचे उंडे बनवून तयार आहेत. तर या बाजरीच्या उंड्याबरोबर भजी खायला खूपच छान लागते. तुम्ही सुद्धा या वेळामोशेला बाजरीचे उंडे आणि अशी भजी नक्की करून बघा. आता आपली भजी आणि उंडे तयार आहेत. आता आपण लगेच खीर बनवणार आहेत. तर त्यासाठी मी एक वाटी भरून गहू घेतलेला आहे. तर अगदी पारंपरिक पद्धतीने आपण गव्हाची खीर बनवणार आहेत. तर गहू जो आहे तो आपल्याला सुरुवातीला चांगला चाळून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये खडे असतात किंवा कचरा असतो, तो निघून जावा म्हणून चाळणीने चाळून घेणार आहेत आणि रात्रभरासाठी हे पाण्यात भिजत ठेवणार आहेत. तर बघा, एक रात्रभर आपण हा जो गहू आहे तो पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. तर बघा, आपला गहू जो आहे तो आता छान असा भिजलेला आहे, अगदी मऊ झालेला आहे. आता यामधील आपल्याला संपूर्ण पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे. गव्हातील पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे आणि हा जो गहू आहे तो आपल्याला आता कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर कुकरमध्ये हा गहू मी टाकून घेणार आहे आणि यामध्ये आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. तर गहू शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, यामध्ये थोडंसं जास्त पाणी टाकायचं आहे. तर इथे मी एक दोन तांबे पाणी टाकलेलं आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा गहू एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे. तर गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे, तोवर आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी एक वाटी भरून गूळ घेतलेला आहे. तर एक वाटी आपण गहू घेतला होता, त्यासाठी आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर गोडाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला अजून गूळ आवडत असेल, गोड आवडत असेल तर जास्त गूळ घेऊ शकता. गूळ जो आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच आपण काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर त्यामध्ये आपण बदामाचे काप घेतलेले आहेत, काजूचे काप घेतलेले आहेत, एक चमचाभर विलायची जी आहे ती खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे, काही मनुके घेतलेले आहेत. तर हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते पूर्णपणे ऑप्शनल आहेत. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. पारंपरिक खिरीमध्ये हे ड्रायफ्रूट्स नसतात, पण एक छान अजून टेस्ट यावी म्हणून मी हे टाकलेले आहेत.
आता इथे आपण एक वाटी भरून ओला नारळ घेतलेला आहे. जर तुमच्याकडे असा ओला नारळ नसेल तर तुम्ही इथे जे खोबरं असतं ते सुद्धा घेऊ शकता. इथे मी ओला नारळ एकदम पातळ स्लाइड करून घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही नारळाचा जो किस करून सुद्धा घेऊ शकता किंवा जो खोबरा आहे तर त्याचा सुद्धा किस वापरू शकता. तुम्हाला जसा नारळ यामध्ये आवडतो तसा तुम्ही यामध्ये टाकू शकता. मला हा ओला नारळ आवडतो म्हणून मी संपूर्ण एक नारळ जो आहे तो एकदम पातळ स्लाइडमध्ये कट करून घेतलेला आहे. आता बघा एक दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत आणि गहूसुद्धा आपला छान असा आता शिजलेला असेल. आता कुकर खाली काढून घेतलेला आहे आणि पूर्णपणे त्याची वाफ घालवून घ्यायची आहे. आता बघा गहू आपला शिजलाय की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. तर बघा इथे आपण हातावर एक गहू घेऊन बघणार आहेत. तर तो छान असा हाताने मऊ झाला की समजायचा आपला गहू शिजलेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आपला गहू जो आहे तो छान असा मऊसूत शिजलेला आहे. तर बघा पहिल्या बॅचमध्ये जर तुमचा गहू शिजला नसेल तर तुम्ही अजून कुकरचं झाकण लावून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी हा गहू शिजवून घेऊ शकता. आता गहू आपला शिजलेला आहे, यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहेत. एक वाटी आपण यामध्ये गूळ टाकून घेतलेला आहे आणि जे खोबरं होतं, ओलं खोबरं होतं ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलं आहे. आता हे आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर गहू एकदम बारीक केलेला आवडत असेल तर तुम्ही लगेच मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता किंवा मॅशरने किंवा रवीने सुद्धा बारीक करू शकता. पण इथे मी जे खोबरं आहे ते थोडंसं शिजवून घेणार आहे म्हणून गूळ आणि खोबरं एकत्र त्यामध्ये टाकलं आहे आणि छान असं आता मिक्स करून घेतलं आहे. आणि परत आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहेत आणि एक दहा मिनिट हे जे नारळ आहे ते शिजवून घेणार आहेत. नारळ जे आहे ते थोडंसं मऊ व्हावं म्हणून आपण हे शिजवून घेतलं आहे. आता बघा एक दहा मिनिट झालेले आहेत. परत आपण कुकरचं वाफ घालून घेतली आहे आणि झाकण काढून घेतलेलं आहे. तर बघा इथे आपला खीर जी आहे ते तयार आहे. आता आपण यामधील थोडंसं जे गुळाचं पाणी आहे ते काढून घेणार आहेत आणि अख्खा गहू आहे म्हणून थोडंसं तो मिक्सरला फिरवून घेणार आहेत. जर तुम्हाला असं अख्ख्या गव्हाची खीर आवडत असेल तर तशीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण मला थोडंसं गहू जो आहे तो बारीक करायचा आहे म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू टाकून घेतला आहे आणि त्याची एक पल्स मोडवर जाडसर भरड काढून घेणार आहे. इथे बघा आपण एकदम जाडसर भरड काढून घेतलेली आहे. तर बाकीच्या सुद्धा गव्हाची आपण अशाच प्रकारे भरड काढून घेणार आहेत.
तर इथे बघा, संपूर्ण गहू जो आहे त्याची आपण भरड काढून घेतलेली आहे. आता आपण याला तुपाची फोडणी देणार आहे. तर गॅसवरती मी कढईमध्ये थोडंसं तूप कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये तूप टाकून घेतलं आहे. तूप पूर्णपणे वितळलं की त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहेत आणि एक ड्रायफ्रूट्स जे आहे ते अगदी दोन ते तीन मिनिट आपण परतून घेणार आहेत. तर हे परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवायची आहे आणि मंद आचेवर हे ड्रायफ्रूट्स आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता अजून थोडंसं गोड व्हावं म्हणून मी गूळ टाकलेला आहे. तर दोन चमचे गूळ टाकलेला आहे. सुरुवातीला सुद्धा आपण एक वाटी भरून गूळ टाकला होता, तर थोडंसं अजून गोड व्हावं म्हणून मी गूळ टाकलेला आहे. नंतर आपण खोबरं जे होतं ते शिजवून घेतलेलं खोबरं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हा ओला नारळ आपल्याला चांगला तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये जी खीर होती त्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स आणि खोबरं जे आहे ते टाकून घेणार आहेत. आता हे आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला थोडीशी घट्ट वाटत असेल तर आपण जे खीर शिजलेलं पाणी काढलं होतं ते यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर घट्ट किंवा पातळ तर त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. इथे मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि आपली ही खीर तयार आहे. तर बघू शकता तुम्ही, वेळामोशा स्पेशल आपली खीर, भजी आणि बाजरीचे उंडे तयार आहेत. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा या वेळामोशाला अशा प्रकारचे भजी, बाजरीचे उंडे आणि गव्हाची खीर नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा.